सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे जाहीर झाला असून मतदानाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये पंचेचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघाचा समावेश होत असून दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्रचार समाप्त झाला असून मतदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा पर्यंत आहे. तरी मतदानाचा हक्क असणाऱ्या सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करण्याबाबतचे आवाहन माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र दुड्डी यांनी केले आहे.
नमस्कार, मी जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी सातारा. सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागचे एक वर्षापासून हजारो तासाची मेहनत करून जवळपास तीस हजार लोकांनी मेहनत करून निवडणूकची तयारी केलेली आहे. लोकांच्या घरी जाऊन त्याचं वोटिंग रजिस्ट्रेशन केला होता, त्याच्या घरी परत आपण त्यांना वोटिंग वोटर I D कार्डसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. मागचे चार पाच दिवसापासून आमची यंत्रणा प्रत्येक घरोघरी भेट देऊन आवाहन करते की आपण वोटिंग करावा. मी सर्वांना आवाहन करतो विनम्रप्रमाणे आणि एक विनंती करतो, सात तारीखचा जे दिवस आहे त्या दिवशी तुमचे मताचा अधिकार जे आहे त्याचा वापर करावा आणि मोठ्या संख्येने वोटिंग करून सातारा जे जिल्हा प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रणी असतो त्याने वोटिंग पर्सेंटेजमध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही संपूर्ण देशामध्ये सर्वात पुढे ठेवा. धन्यवाद.